नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनल. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत सतरा ते एकोणीस डिसेंबरचा महाराष्ट्राच्या हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण जर पाहिलं तर एक वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे जम्मू काश्मीरमध्ये या भागामध्ये, तसेच हा वेस्टर्न डिस्टर्बन्स येणाऱ्या चोवीस तासामध्ये हळूहळू पुढे सरकण्याची शक्यता आहे. या वेस्टर्न डिस्टर्बन्समध्ये दक्ष उत्तर भारतामध्ये हळू थंडीची जो प्र जी लाट आहे ती हळूहळू वाढण्यास सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामधून एक चक्राकार स्थिती जी आहे ती हळूहळू पुढे सरकत आपल्याला पाहायला मिळत. सध्याची स्थिती जर पाहिली तर भारताच्या दक्षिणेला म्हणजे कन्याकुमारीच्या जवळपास जर पाहिलं तर या ठिकाणी एक चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. ही चक्राकार स्थिती हळूहळू अरबी समुद्र समुद्रामध्ये येण्याची शक्यता. या चक्राकार स्थितीमुळे राज्यातील वातावरणामध्ये हल थोडाफार बदल आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे येणाऱ्या चोवीस तासामध्ये. आणि सत सतरा, अठरा आणि एकोणीस तारखेला दक्षिण महाराष्ट्र महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा याचबरोबर कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच मराठवाड्यातील लातूर आणि धाराशिव या भागामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे व एक दोन ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पावसाचीही शक्यता आहे. सर्वप्रथम आपण जे एम एस मॉडेलच्या नुसार जर पाहिलं तर रत् सिंधुदुर्ग याचबरोबर मालवण असेल, वेंगुर्ला असेल, तसेच कोल्हापूरचा दक्षिण पश्चिम भाग म्हणजे राधानगरी, बावडा असेल, याचबरोबर हातकणंगले असेल, सांगलीचा अतिपूर्व अतिपश्चिमी भाग म्हणजे शिराळा, याचबरोबर चांदोली अभयारण्य, तसेच सातारामधील वाई सातारामध्ये वाई, पाटण, याचबरोबर पुण्याचा दक्षिण भाग या भागामध्ये ढगाळ परिस्थिती व एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. हवामान खात्यानेही या सांगली, कोल्हापूर, सातारा तसेच रत्नागिरी या भागामध्ये हल हलका पाऊस व काही ठिकाणी विजेचा कडकडाटासहित पावसाची शक्यता व्यक्त केली. याचबरोबर सांगलीतील जत, याचबरोबर शेगाव, उं उंडाळे, बनाळे या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. या तसेच तासगाव, याचबरोबर क कवठेमहांकाळ, याचबरोबर खानापूर, आटपाडी, विटा याही भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. मात्र हे हलका पाऊस जास्त जोरदार या परिसर पद्धतीचा पाऊस नसण्याची शक्यता आहे. एकदम हलका पाऊस फक्त रस्ता ओले ओला करेल एवढ्याच पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याच पद्धतीचं वातावरण हे अठरा तारखेला आणि एकोणीस तारखेलाही या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा हा या भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. मात्र ढगाळ परिस्थिती जर पाहिली तर सोलापूरचा भाग असेल, याचबरोबर लातूर असेल, तसेच धाराशिव असेल याही भागामध्ये ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तास आपण जर मिनिमम टेम्परेचरचा आणि मॅक्झिमम टेम्परेचरचा जर खास करून विचार जर केला तर संपूर्ण कोकण किनारपट्टीचं जर पाहिलं तर या भागामध्ये बावीसच्या वरती जाण्याची शक्यता आहे. या घाटावरचा भाग या भागामध्ये वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे व पूर्वेकडील जो भाग आहे सांगली, कोल्हापूर, सातारा आणि नाशिकचा प पश्चिम भाग या भागाचा जर विचार केला तर अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता, कारण की अरबी समुद्रामध्ये चक्राकार स्थिती हळूहळू पुढे सरकत आहे. त्या भागा त्यामुळे या दक्षिण महाराष्ट्रामधील ढगाळ वातावरण या ठिकाणी तापमानामध्ये वाढ झालेलं पाहायला मिळत आहे. याचबरोबर मराठवाडा मध्येही हळूहळू तापमान वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र हे तीन ते चार दिवसानंतर परत या ठिकाणी थंडीची लाट सुरू होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार केला तर सर्वाधिक कमी तापमानाची नोंद होणार आहे ती म्हणजे गडचिरोली असेल, गोंदिया असेल, तसेच नागपूरचा पूर्वेकडील भाग या भागामध्ये तापमानाची शक्यतो बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा.